सदैव सर्वसामान्यांच्या पाठीशी उभे राहत दीनदुबळ्यांप्रती मनात निष्काम भावना ठेवणारे सामाजिक कार्यकर्ते आणि शिंदे गट शिवसेनेचे उपतालुका प्रमुख मिलिंद विरले आणि त्यांच्या सहकार्यांनी पुन्हा एकदा सामाजिक बांधिलकी जपत पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी एक नवा संदेश दिलाय. 10वी आणि 12वीमध्ये यशस्वी गुणवंत ठरलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करून विद्यार्थ्यांना भेटवस्तू म्हणून झाड दिलं गेलंय. ही भेट पर्यावरण जपण्याचा एक सकारात्मक संदेश देणारी ठरली. विद्यार्थ्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप देत त्यांच्या पुढील शैक्षणिक वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. सध्या या अनोख्या सत्काराची चर्चा कर्जत तालुक्यात रंगली आहे. कर्जत तालुक्यातील नेरळ पिंपळोली ग्रामपंचायत हद्दीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं आयोजित या कार्यक्रमासाठी पिंपळोली ग्रामपंचायतीचे माजी सरपंच दीपक कालण आणि उपतालुका प्रमुख मिलिंद विरले यांनी विशेष पुढाकार घेतला होता. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेनेचे जिल्हा संघटक संभाजी जगताप, तालुका प्रमुख सुदाम पवाली, युवा अधिकारी प्रसाद थोरवे, सुनील रसाळ, सहारा कोळंबे यांच्यासह गावातील प्रतिष्ठित नागरिक व्यासपीठावर उपस्थित होते. ग्रामस्थांची, तरुणांची आणि विद्यार्थ्यांची उपस्थिती लक्षणीय ठरली. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनानं, छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करून आणि श्री गणेश पूजनानं करण्यात आली. कार्यक्रमादरम्यान मान्यवरांचाही आयोजकांकडून सत्कार करण्यात आला. 10वी आणि 12वीमध्ये यश मिळवलेल्या पिंपळोली ग्रामपंचायत पंचक्रोशीतील विद्यार्थ्यांचा सन्मानचिन्ह आणि झाड भेट देऊन गौरव करण्यात आला. विद्यार्थ्यांचा सत्कार करताना झाड भेट देण्याची प्रथा प्रथमच अनुभवायला आली. हे स्वागत फक्त औपचारिक नसून पर्यावरणाशी बांधिलकी जपणारी कृती होती. माध्यमांशी बोलताना उपतालुका प्रमुख मिलिंद विरले म्हणाले, विद्यार्थ्यांचं कौतुक करताना त्यामागची प्रेरणा, जिद्द, चिकाटी आणि आत्मविश्वास हेच त्यांच्या यशाचे खरे आधार असतात. त्याचप्रमाणे झाड हे देखील आपल्या जीवनाशी तितकेच निगडीत आहे. पर्यावरणाचा समतोल राखण्याची गरज कोरोनाच्या काळात सर्वांनी अनुभवल्याचं या निमित्तानं अधोरेखित होतं. प्रमुख पाहुणे संभाजी जगताप यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितलं, यश आणि अपयश ही दोन्ही जीवनातील अपरिहार्य पावलं आहेत. अपयश हे यशाची पहिली पायरी मानली जाते. त्यांनी विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणासाठी शुभेच्छा दिल्या.
यश मिळालं म्हणून हुरळून जाऊ नये आणि काहींना अपयश मिळालं म्हणून घाबरूनही जाऊ नये, कारण पहिलं अपयश ही यशाची दुसरी पायरी असते. म्हणून ज्यांना अपयश मिळालं त्यांनी घाबरण्याचं कारण नाही. आणि विद्यार्थ्यांना ह्या निमित्ताने मी सांगेन, आपलं यश हे आपलं नसून आपल्या आईवडिलांनी पर्यायी पोटाला चिमटा घेऊन, सगळ्यांचीच परिस्थिती सारखी असते असं नाही, परंतु प्रत्येक आईवडिलांनी रात्रीचा दिवस करून आपल्यासाठी जे कष्ट घेऊन आपल्याला ह्या इथपर्यंत पोहोचवलं, याचं प्रमुख कारण खरे आपले आई वडील हे प्रथम गुरु असतात. आणि त्याच्यानंतर ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं, ज्यांनी आपल्याला घडवलं ते आपली गुरुजन हे ह्या याचे खरे गुरु असतात. मग पुढे जात असताना तुम्ही एक उत्तम देशाचे नागरिक बनायचं आहे, आपल्याला एवढ्यावर थांबायचं नाही. पुढे जाऊन कोण डॉक्टर होईल, इंजिनियर होईल आणि याच्या पलीकडे आपल्याला मोठा अधिकारी पदावर जाण्यासाठी अफाट मेहनत घ्यायची आहे.
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.